तर बघा संध्याकाळी वाजलेत सात आणि आज म्हटलं काल बा मार्केटमधून सगळे भाज्या वगैरे आणलेल्या होत्या. म्हटलं चला आज आपण धपाटे बनवू. <clears throat> पहिलं आमच्या आजी आई सारखं आठवड्यातनं दोन तीन वेळा धपाटे वगैरे बनवायची, पण आता आई वडील पण नाहीत, आजी पण नाही, सासू सासरे पण नाही, सगळीच गेले. म्हातारी माणसं असली पहिले धपाटे वगैरे जुन्या पद्धतीचं असं काय तर बनवायचे. तर चला म्हटलं आज आपणाला पण आठवण झाली तर आपण पण बनवू. त्यासाठी असं मी दोन चार किलो असं धपाट्याचं पीठ मी दळूनच आणलेलं आहे. ज्वारी, त्यात धने, जिरे, गहू आणि उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ सगळं घालून काय ते दळून आणलेलं आहे. मग आज सगळं मी चाळून घेतलं. त्यात कांदा, पुन्हा लसूण, मिरची, जिरं ठेचा टाकलेला आहे, कोथिंबीर, हळद, पुन्हा <clears throat> धन्या पावडर, असं सगळं कोथिंबीर भरपूर अशी ते मळून घ्या घेते मी छानपैकी असं. धपाट्याला कसं सगळं कोथिंबीर भरपूर, लसूण जर असला ना आपली धपाटे खूप छान होतात. तर मी असे पूर्ण सगळं घातलेलं आहे. आणि मुळात म्हणजे आपण धपाट्याचं वेगळ्या पद्धतीनं दळून जर आणलं ना तर ते छान येतं. आपण फक्त ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ जर घेतलं तांदळाचं तर धपाटे आपली चिकट बनत नाहीत आणि जर आपण ती मोठी करायला गेलं ना तर ते चिरतात. त्यामुळं धपाटे दळून आणताना आपण काय करायचं माहिती आहे का, त्यात उडदाचं डाळ टाकायची, म्हणजे आपले धपाटे छान मस्त येतात, चिरत नाहीत काय नाही. जेवढे पाहिजे बनवायला मोठे करा येते ना तेवढे करता येतात. म्हणून त्यात दळून आणताना दळूनच आणायचं आणि त्यात उडदाची डाळ टाकायची. तर असं पूर्ण मी पीठ मळून घेतलं आहे. आज म्हटलं असं भरपूर असे बनावं ते, म्हणजे आपलं मन भरून जायला एवढं धपाटे खायला मिळले पाहिजे. नाही एक एक खायचं पुन्हा मग ते खाल्ल्यासारखं वाटणार नाही, असं व्हायला नको. म्हणून मी असं भरपूर असं धपाट्याचं मळून घेतलं आहे. तर आमचे मिस्टर म्हणत होते एवढं कशाला मळलं आहे, म्हटलं असू द्या, जरी शिळे राहिले तर खायला छान लागतात दही धपाटे. त्याच्याबरोबर मी अशी घेवड्याची शेंग बियाची बनवल्या, शिजवल्या. शिजवल्यानंतर लाल तिखट, मीठ, तुम्हाला सांगते शेंगदाणा कूट. तर घेवड्या शेंग अशी बनवून घेतली आणि दही धपाटे घेवड्या शेंग खायला खूप छान लागते. तर म्हटलं चला आता पटपट धपाटे असे बनवून घ्यावं. बघू शकता कसे छान येतात ना. जसे आपणाला जेवढे मोठे करायचे तसे होऊ शकतात. आणि त्यासाठी आपणाला कॉटनचं किंवा सुती कापड घ्यायचं आहे. जर ते आपण टेरिकोटचं घेतलं तर ते तव्याला पण चिकटणार आणि चिकटलं तर मग निघणार नाही, पीठ चिकटणार असं होऊन जाते. त्यामुळे कॉटनमधलं ना तर सुती कापड घ्यायचं छानपैकी, म्हणजे मस्त आपले धपाटे बनतात. बघू शकता कसे बनलेत. तर पहिल्या लोकांसारखं आपणाला बनवताच येत नाही, पहिली लोकं छान बनवायचे असे. तर ज्यांची आजी वगैरे आहेत पुन्हा आईवडील सगळे, ते खूप नशीबवान आहेत बरं का. खरंच त्यांची सेवा करून तुम्ही आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा.
आणि आज व्हिडिओ एवढाच आहे बरं का, धपाटे बनवलेले. आज दुसरं काय मी टाकलंच नाही. देवपूजा वगैरे सकाळी झाली, ती काय मी दाखवली नाही. रोजच्या रोज मी काय दाखवत नाही अशी देवपूजा वगैरे केलेली. धपाटे तव्याला अजिबातच चिटकत नाहीत, नाही का, पडशी अशी निघून जातात, कारण सुती कापड असल्यामुळे ते तव्याला आपल्या चिटकतच नाही. तर तेवढा मी एवढं पीठ मळलेलं पटपट पट लगेच धपाटे असे बनवून घेतलं, लगे आवरली पण पटपट ते. तर घरात म्हणतो ते एवढं भरपूर पीठ मळलं आहे, आता कधी होणार आहे त्या धपाट्या, पण लगेच झाल्या त्या. आणि गरम गरम झाल्या झाल्या सगळ्यांनी खाल्ल्या पण एकदम छान झाल्या होत्या. आणि मी काय लहान लहान करतच नाही, अशा मोठ्या मोठ्याच करते, त्यामुळं वेळ लागत नाही. लहान लहान करायला गेलं ना भरपूर वेळ लागतो, त्यामुळे अशा पटपट मोठ्या मोठ्या बनवून घ्यायच्या. तर आपली धपाट्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक करत जावा बिन विसरता.
संध्याकाळचं दही खायचं नसतं.
हे बघा इकडं लगेच खायला पण चालू केले धपाटे गरम गरम.
कसं झालंय?
हम्म.
मीठ आहे का?
धपाटे असा पदार्थ घेऊन सगळ्यांनाच आवडतो, कारण त्यात सगळं पूर्ण घातलेलं असतंय ना, कोथिंबीर, लसूण, जिरं, धन्या पावडर, आपलं तिखट छान लागतंय असं खायला.
मीठ नाही. मला काय खरड होतं काय?
आणि असे पदार्थ बनवायला म्हटलं तर आपल्याला कंटाळा येतोय, कारण यासाठी भरपूर असा वेळ जातोय आपला, त्यामुळं कंटाळा येतो.
कमी आहे मीठ. मम्मी.
पण कंटाळा करून चालत नाही, आपण स्वतः गरम गरम बनवून खाल्ल्याशिवाय ते आपणाला पण खायला मिळत नाही.
पाण्यात टाकायला पाहिजे.
आणि ते आपण पण खाऊ शकतोय, दुसऱ्याला पण घालू शकतोय. ते व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच सांगा बरं का. व्हिडिओ बघा पूर्ण आणि व्हिडिओला लाईक करा. चला बाय.
बोल की मग, बोल
आवाज अजून व्हिडिओ आहे पुढे,
बोल ना मग.
काय व्हिडिओ आता. तर बघा बघू शकता असं लगेच. आणि मी दही पण आणलं होतं, लहान मुलांना जाऊन लगेच दही आणलं आणि आम्ही नंतर.